Brought to you by Chitale Bandhu.
नमस्कार, सुप्रभात. ब्रेकनंतर आपणा सर्वांचं स्वागत. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या बातम्यांचा आढावा माझं गाव माझा जिल्हामधून. वाघ आणि बिबट्याच्या हल्ल्यात होणारे मानवी मृत्यू टाळण्यासाठी राज्य सरकारचा अभिनव उपक्रम. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून हिंसक प्राण्यांच्या हल्ल्यापासून लोकांना अवघ्या काही सेकंदात सावध करणार. नागपूर मार्वल या कंपनीसोबत राज्यातील विविध व्याघ्र प्रकल्प आणि अभयारण्यांचे सामंजस्य करार. विदर्भ, मराठवाडा आणि कोकण भागात पुढील 2 दिवस मुसळधार पावसाची शक्यता. 14 जुलै पासून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचा अंदाज. मला कबड्डीमध्ये पुन्हा लक्ष घालावं लागेल, शरद पवारांचं सूचक वक्तव्य. राज्य कबड्डी संघटनेत काही लोकांनी चुकीचा मार्ग अवलंबला, पवारांचा आरोप. राज्य कबड्डी संघटनेची सगळी सूत्र सध्या अजित पवारांकडे, शरद पवारांचा रोख नेमका कोणाकडे याबाबत चर्चांना उधाण. सातबारा कोरा पदयात्रेचे यवतमाळच्या वसंतनगरमध्ये आगमन. या पदयात्रेचं बंजारा समाजाकडून स्वागत. फुलांच्या पायघड्यांनी बच्चू कडू यांचं उत्साहात स्वागत. रायगडमध्ये शिवसैनिकांना आमिष दाखवून पक्ष बदलण्यासाठी दबाव आणला जातोय, Shiv Sena जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांचा तटकरेंवर गंभीर आरोप. पुरंदर हवेलीचे काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप यांचा राजीनामा. संजय जगताप 16 तारखेला भाजपमध्ये प्रवेश करणार. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार. जेजुरीतील काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत पार पडला पक्षप्रवेश. यवतमाळच्या राळेगाव विधानसभा मतदारसंघातील शिंदेंच्या सेनेचे नाराज पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. मंत्री अशोक उईके आणि भाजप जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांच्या नेतृत्वात प्रवेश संपन्न. इगतपुरीमध्ये उद्यापासून मनसेचं 3 दिवसीय शिबिर. raj thackeray महापालिका निवडणुकीआधी पदाधिकाऱ्यांना कानमंत्र देणार. अहिल्यानगरच्या श्रीरामपूर MIDCतील वीज उपकेंद्राचं आज भूमिपूजन. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते होणार भूमिपूजन. वर्ध्यात अनेक गांधीवादी संस्थांमध्ये माओवाद्यांनी घुसखोरी केली. अनेक कार्यक्रम घेऊन माओवादी विचारसरणीचा प्रचार केला गेला. मुख्यमंत्री फडणवीसांचे अत्यंत विश्वासू सुमित वानखेडेंचा आरोप. तर माओवाद्यांविरोधात खऱ्या गांधीवादींनी सावध होण्याची गरज, वानखेडेंचं विधान. राजांचा रायगड युनेस्कोच्या यादीत. रायगडकरांसह शिवभक्तांनी मान उंचावली. किल्ले रायगडवर शिवभक्तांचा जल्लोष.
सिंधुदुर्ग किल्ल्याला युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश. शिवप्रेमींकडून ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा. शिवरायांच्या 11 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा या यादीमध्ये समावेश. या यादीत सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याचा समावेश. ढोल ताशांच्या गजरात शिवप्रेमींचा विजयदुर्ग किल्ल्यावर जल्लोष. दापोलीच्या हर्णे येथील समुद्रात असलेला सुवर्णदुर्ग किल्ला आता जागतिक पर्यटनाच्या नकाशावर अधोरेखित होणार. किल्ल्याची नोंद जागतिक वारसा यादीत झाल्यामुळे स्थानिकांकडून आनंद व्यक्त. कोल्हापूरचा पन्हाळगड जागतिक वारसा यादीत समाविष्ट. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकरांकडून शिवरायांना अभिवादन. शिवप्रेमींकडून आनंदोत्सव साजरा. खासदार अनुप धोत्रे आणि आमदार रणधीर सावरकर यांच्याकडून अकोला ते गांधीग्राम या कावड मार्गाची पाहणी. कावड यात्रेच्या मार्गावरील खड्डे बुजवण्याचे आदेश दिले. वर्ध्याच्या हिंगणघाट ते आर्वी सिमेंट रस्त्याला भेगा, यामुळे दुचाकी आणि मोठ्या वाहनांचा अपघात होत असल्याचं चित्र. कंपनी आणि ठेकेदाराला काळ्या यादीत टाका, खासदार काळेंची मागणी. वाशिम कृषी उत्पन्न समितीत चिया सीड्सच्या दरामध्ये वाढ. चिया सीड्सला तब्बल 23,501 रुपयांचा उच्चांकी दर. पुण्यातील काळू धबधब्यावर अडकलेल्या पर्यटकाला वाचवण्यात यश. पाय घसरल्यानं पर्यटक पडल्याची स्थानिकांची माहिती. पैनगंगा नदीवरील सहस्रकुंड धबधब्यावर पर्यटकांची सुरक्षा धोक्यात. पोलीस बंदोबस्त नसल्यामुळे पर्यटक कठडे ओलांडून थेट नदीपात्रात जात असल्याचं चित्र. रुग्णवाहिका न मिळाल्यानं गर्भवती महिलेला रिक्षातून नेण्याची वेळ, रस्त्यातच महिलेची प्रसूती. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील मेथी गावातील प्रकार. घटनेनंतर ग्रामीण भागातील आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. परभणीच्या हट्टामध्ये हायटेक निवासी शाळेत उर्वरित फीससाठी संस्थाचालक आणि पत्नीकडून पालकाला मारहाण. मारहाणीत पालकाचा मृत्यू. संस्थाचालकांचा तत्काळ अटक करावी, अन्यथा आंदोलन करू, मयत जगन्नाथ हेडगे यांच्या कुटुंबियांचा इशारा. जळगावातील RR विद्यालयात खेळताना 9वीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू. वर्गातील विद्यार्थ्यांसोबत झालेल्या मारहाणीदरम्यान मुलाचा मृत्यू झाल्याचं पोलीस तपासात उघड. मारहाण करणारा अल्पवयीन विद्यार्थी पोलिसांच्या ताब्यात. जळगावमध्ये रेती माफियांसह मुरुम माफियांचा हैदोस. एका शेतकऱ्याच्या 3 एकर शेतीमधील लाखो ब्रास मुरुम माफियांकडून खोदून नेल्याचा धक्कादायक प्रकार. धरणगावच्या टहाळकी गावातील ही घटना.
सासवड जेजुरी रोडवर अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या कंटेनरसह गोव्यात बनवलेल्या रॉयल ब्ल्यू व्हिस्कीच्या 57,792 बाटल्या जप्त. वाहन चालकांकडून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल. भंडाऱ्याच्या मोहाडीत स्कूटीच्या डिक्कीमध्ये ठेवलेली 45,000 रुपयांची रोकड चोरीला. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद. स्कूटी चालक महिला औषध घेण्यासाठी मेडिकलमध्ये गेली असता ही घटना घडली. हिंगोलीच्या कान्हेरगावमध्ये दुकानांना आग. 3 ते 4 दुकानं जळाल्यामुळे लाखोंचं नुकसान. शॉर्ट सर्किट लागल्यानं आग लागल्याची प्राथमिक माहिती. जळगावच्या भुसावळमध्ये रिक्षामधून विद्यार्थी बाहेर फेकला गेल्याची धक्कादायक घटना. या प्रकाराबाबत रिक्षा चालक मात्र अनभिज्ञ. अतिरिक्त विद्यार्थी रिक्षामध्ये कोंबले जात असल्यामुळे अपघात झाल्याच्या प्रत्यक्षदर्शींची माहिती. नांदेडच्या देगलूर तालुक्यामध्ये बस आणि दुचाकीची धडक. दुचाकी थेट एसटी बस खाली आल्यानं दुचाकीवरील दोघांचा मृत्यू. आजीला शोधायला गेलेल्या 3 वर्षीय चिमुकल्याचा खड्ड्यात पडून मृत्यू. गोंदिया जिल्ह्यातील माकडी गावातील घटना. वृक्षधारा फाउंडेशनचा गोंदिया जिल्ह्यातील शाळांमध्ये वृक्ष संवर्धन जनजागृती अभियान. पर्यावरण रक्षणासाठी विद्यार्थ्यांची रॅली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला 100 झाडं लावली. उपक्रमात ग्रामस्थांसह स्थानिक नेते देखील उपस्थित.